तो गाडीतूनच निघायचा आहे अजून, त्याला 20 मिनिटापासून त्याच्या मागे लागलाय.
कोण आहे?
आपला लाईव्ह वाला.
वानखडे, वानखडे.
नाही नाही, असं थोडी होते कर रे बा, सामान येऊन राहिला तो.
नाही नाही नाही, अरे ऑफलाईन होत असते, कलेक्ट आहे, लाईव्ह अँड डायरेक्ट.
डायरेक्ट लाईव्ह जाते ना.
उचलना फ्रेम आपल्या जेवून लाईव्ह चालेल ना, उचल ना.
हा हा तसं थांब ना, त्याचं हे कॅमेरा लाईव्ह नाही, तो आला, तो आला.
अरे इतर कोणाशी? अरे ये ना वर, तर कुठं आहे तुम्ही?
अबे इकडे
भाऊ वाट पाहून राहील तुमची. 20 ते 25 मिनिट झाले मी तुमच्यासोबत बोलून राहिलो.
कुठं आला का?
आला आला आला, ये लवकर बसल्याने.
आले.
आला आता जाऊ दे, आता त्याला अजून जास्त गरम नको करू, झाल्यावर कर.
कुठं आहे?
थोडंसं मागं थांबून जा सगळे, म्हणजे तो बॅकलाईट येत नाही.
आला का तो?
आला आला, दोन मिनिटं लावू लागला.
थांबा थांबा दोन.
तू का झोपा काढायला गेलता का?
अरे ते
लावतो लावतो लावतो, अनिरुद्ध 2 मिनिटं फक्त.
कॅमेरातून नाही, कॅमेरा
मला कॅमेरा
या इथं नरेंद्र भाऊ
या इकडे.
बसा.
ट्रॅक्टरच्या नोंदी केल्या का रे सगळ्या? किती म्हणजे पूर्ण गाव वाईज तालुका आहे.
बोले तुमची लिंक.
कोणी सुटलं नाही ना? काही वर्धे समोर गेले ना काही?
हा
नाही, आता 25 ट्रॅक्टर समोर गेले ना,
हो, आवाज नाही येणार त्याच्यात.
ते कोण गेले माहित आहे का?
कुठं आहे लाईव्ह वाले? कुठं आहे लाईव्ह वाले?
आहे आहे लावू.
लावला का लाईव्ह?
हा लावला, ते त्याने लावला ना.
कोण आहे लाईव्ह साठी? कोण आलाय? अरे हानी आहे का हा?
फ्रेम हे घ्या, क्लोज घ्या ना फ्रेम अजून. बॅकलाईट येऊन राहिला मागून.
बॅकलाईट खूप आहे, लिंक द्या ना.
हो ना, तर मग फ्रेम क्लोज करा, तुम्ही समोर घ्या
नाही, तू समोर ये.
कॅमेरा
फ्रेम, थोडीशी समोर घ्या.
नाही नाही, तू समोर आहे ना भाऊ थोडस.
आणि काय पाहिजे बरोबर आहे का?
अरे तुम्ही समोर या ना थोडेसे.
थांब ना एक मिनिट.
थोडेसे काय ना होत ते ऍडजस्टमेंट करायला लागते. का
हा तशीच ठेवा क्लोज फ्रेम.
कॅमेरा समोर
देतो ना, थांब ना मी.
सांगितलं म्हणून तर.
बोले कट टू कट ठेवा फ्रेम. थांबा थांबा थांबा.
अरे
लिंक घेऊ द्या.
हा आपल्यासोबतचा आहे का? झोपला होता का बे?
एकच
ओ पांडुरंगा,
प्रसाद देऊन द्या.
अरे एक मिनिट लाईव्ह आहे.
माईक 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 द्या ना त्याचा.
परिषद लाईव्ह लिंक.
ए माईक ना बोल, माईक ना, माईक
माईक आहे काय तुमच्याकडे? माईक आहे काय?
माईक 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 कुठे आहे?
ऑडिओ ऑडिओ द्या ना मग.
दे ना मग.
पेटीत ठेवला काय?
असं कसं ऐकू? अरे यार,
द्या बरं लिंक तुमची, आवाज येते काय चेक करतो.
लिंकच चालू नाही झाली आधी.
आपली होती का लिंक?
युट्यूबवर आहे.
याच्यावर घ्या ना मग. थांबा ना एक मिनिट.
तेल देतोच नाही मी आता.
अरे त्याचे सगळे, हा
प्रॉपर येते मोबाईल पेक्षा.
कॅमेरा तर प्रॉपर येत ना.
त्याच्या पहिले हे झाल्यावर त्याच्या थोबाडीत मार एक पहिले नालायकाच्या.
घेतली का लिंक?
नाही नाही, थांबा एक मिनिट, लिंक द्यायची आहे.
हो, त्याचं काय नाव आहे? नाही, ह्याच्यावर आली काय?
त्याचा येतं का आवाज? येतं का?
नाही ना, अजून लाईव्ह नाही सुरू झालं त्याचं.
तुझा लाईव्ह सुरू झाला का? काय रे पोट्टा रे,
तुझी लिंक झाली क्रिएट?
हो, याची होल्याची झाली.
घ्या ना भाऊ.
थांबा.
असं का?
सुरू आहे भाऊ, 4 मिनिटं झाले, चालूच आहे. थांबा ना, बाकीच्या वाचा आहे ना.
हा, हे लाईव्ह सुरू झालं तुमचा. भाऊ फ्रेम क्लोज घ्या फक्त बच्चू भाऊवर.
करायचं का सुरू?
आवाज बंद करा ना. थांबा थांबा भाऊ, आवाज बंद करा म्हणा. बोला भाऊ काहीतरी.
Hello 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 hello
थांबा
hello, चला करायचं सुरू.
थांबा थांबा थांबा.
रोल
काय आहे बे? थांब ना 2 मिनिटं.
नाही आहे आवाज, खूपच घाई आहे तुम्हाला.
नाही यायचे आहे ना अजून.
अरे लिंक नाही म्हटलं, अजून चालू नाही झाली. 4 मिनिटं.
टीव्हीवर फ्रेम चालू आहे म्हटलं.
करायचं का सुरू?
नाही, थांबा ना मग. ते सुरू होत नाही ना लिंक ते. हा ठीक आहे. वरती जे लिंक मध्ये जाऊन लिंक आणि बच्चू कडूची पण लिंक सोडून नाही का नंतर.
मी जोरानं बोलतोय, येतोय आवाज? चला. हा, सर्व खरं तर पत्रकारांचं आजच्या प्रेसच्या निमित्तानं आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि काल आम्ही आता 150 किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे. मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंथ बाजूला ठेवून, पार्टी बाजूला ठेवून येणार आहे. काल मुख्यमंत्री साहेबांसोबत आमचे मॅसेज SMSद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही, कारण इकडे जर आलो तर 1 ते 1.5 लाख लोक आज इकडे येऊन नागपूरकडे येणार आहे आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करू शकणार नाही. त्याच्यामुळं आम्ही काही त्यांचे ए बी असे मुद्दे काढलेले आहे. एवर निर्णय घेणं महत्त्वाचं आहे आणि बीवर चर्चा झाली पाहिजे. हे दोनही गोष्टी आम्ही फेस टाईमवर मुख्यमंत्री महोदयांना पाठवले, बावनकुळे साहेबांना पाठवले. त्यांनी मला वाटतं 3 ते 4 वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे. आम्ही त्यांची वाट पाहतोय, कारण लढाई आजच्या 1-2 दिवसाची नाही आहे. लढाई गेल्या 7व्या आम्ही रायगडपासून उपोषण सुरू केलं तेव्हापासूनची लढाई आहे. आत्ताच मुद्दे उपस्थित केले का नाही? आम्ही 7 तारखेला मिटिंग झाली. 7 तारखेच्या मिटिंगमध्ये ज्या ज्या मुद्द्यावर त्यांनी 7 दिवसात निर्णय घ्या असं म्हटलं होतं, ते अजूनही 4 महिने झाले कुठलाही निर्णय घेतलेला नाही. मीटिंग झाल्यानंतर ती मीटिंग जर वांजोटी होत असेल तर त्याला काही अर्थ उरणार नाही. आणि म्हणून आम्ही प्रशासनाला अतिशय शांततेच्या मार्गानं 4 ते 5 वाजेपर्यंत आम्ही अतिशय शांततेच्या मार्गानं खरं तर ही लढाई सुरू करतो आहे. आम्हाला अपेक्षा आहे का या लढाईमध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं. प्रत्येक शेतकऱ्यांनी एकत्रित होऊन या लढाईत सामील झालं पाहिजे. लढाई अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे आणि शासनाकडून अपेक्षा करतोय का सरकारनं हे पुण्याचं काम पदरी घ्यावं. हे जर काम केलं, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे आणि असं असताना निर्णय घेणं फार महत्त्वाचं आहे. योग्य वेळ याच्याशिवाय दुसरी असू शकत नाही. आणि मग मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतोय का याशिवाय दुसरी योग्य वेळ नाही. आणि हे जर झालं नाही तर 4-5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतोय. 4-5 नंतर मात्र आम्हाला मुख्यमंत्री रामगिरी बंगल्यावर आम्हाला जावं लागेल, त्यांच्या घरापर्यंत, स्थानापर्यंत. कोणी आम्हाला अटकाव करू नये. आम्ही सरळ सरळ 4-5 नंतर आम्ही रामगिरीवर कूच करणार आहोत. म्हणून 4-5 वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्यावा. तुम्ही म्हणाल हे घाई का आहे, तर ही घाईचा विषय नाही. मला वाटते 8 स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो. सातव्या महिन्यात मीटिंग मुख्यमंत्र्यांसोबत झाली, त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरीसुद्धा काही निर्णय होत नसेल तर आता ही घाई करणं फार महत्त्वाची आहे. पाणी, ऊन, वारा, पाऊस काही असलं तरी आमचा शेतकरी जाग्याहून हटणार नाही. मेंढपाळ असेल, माझा दिव्यांग बांधव असेल, दिव्यांग बांधव पण आलेले आहे, काही मूकबधीर आहे, काय म्हणतं पोलिसांचं काही सूचना आहे ते त्यांच्या कानावर जात नाही. म्हणजे काही अंध लोक आहे, काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही. म्हणजे अशा पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या. पोलिसांना विनंती करतोय का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे, काहींचा मूकबधीर आहे, काही अंध आहे. कशानं काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही. खानाखुनीची भाषा त्यांना साईन लँग्वेज समजतं, त्यांनी साईन लँग्वेजची व्यवस्था करावी, नाहीतर एखादा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतं. याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. परंतु एक नक्की सांगतोय, निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं हटणार नाही. लेखी स्वरूपाची काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल, काही ठिकाणी परिपत्रक काढावं लागेल, ते काढलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे. दोनही उपमुख्यमंत्री आहे, त्यांनाही नम्र विनंती आहे. आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, परंतु आमचा अंत पाहू नये, कारण पहिले शेतकरी अडचणीत आहे म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे. सरकारनं तातडीनं निर्णय तो शक्तीपीठ रद्द 40-50 हजार कोटीचे जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी विनंती करतो. अजितदादा नवले इथे आलेले आहे, आमचे राजूजी शेट्टी पण येणार आहे, वामनराव चटप आहे, तिकडे काँग्रेसनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, आमचे विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पोरे आहे, तुपकरजी आहे, हे सगळे नेते एकत्रित सगळे भूमिपुत्र संघटना असन, बळीराजा संघटना असन, भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे, सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित होऊन हा लढा उभारतो आहे. आणि जे कालपासून ट्रॅक्टरनं आमचे कार्यकर्ता आले त्यांची खरं तर त्याला मी मानाचा मुजरा करतोय. त्यांनी स्वतः सगळी चटणी भाकर वगैरे सगळं सोबत घेऊन स्वतः ट्रॅक्टरचे वर त्यांना आमच्यासोबत आहे, त्यांना बच्चू कडूचा लाल सलाम, मानाचा मुजरा, त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतो. काही गोष्टी अजितजी तुम्हाला सांगेल.
शेतकऱ्यांचे नेते आदरणीय बच्चू भाऊंच्या पुढाकाराने सर्वच शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करावं ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे. पहिली बैठक पुण्यामध्ये त्यांच्याच आग्रहाखातर झाली, त्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आलेल्या होत्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा दुसरी बैठक झाली, त्यातही अनेक शेतकरी संघटना आल्या आणि आम्ही जे वेगवेगळे लढत होतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकत्र येऊन एकच ताकद लावावी आणि राजकारणाच्या, जातीच्या, धर्माच्या पलीकडे जाल शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं, हा जो एक प्रकारचा सर्वांचाच उद्देश होता तो या निमित्ताने साध्य होताना दिसतोय. बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली एक शेतकरी समुदाय, त्याचबरोबर दिव्यांग आणि बाकी सगळे समुदाय जमलेले आहेत. सरकारला त्यांनी आवाहन केले त्याप्रमाणे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे.
विशेषतः अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे आणि कापसाचे भाव ज्या प्रकारे पडलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत संकटात आहे आणि आत्महत्या वाढू शकतात अशी वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे हीच ती योग्य वेळ आहे ज्यावेळी सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन सरकारला अपील करतोय की संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी. जे अतिवृष्टीचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये जी भरपाई दिली आहे, सरकार म्हणतंय की ते 600 कोटीची आहे, मात्र प्रत्यक्षामध्ये ती फक्त 6500 कोटीचीच आहे. बाकी इतर सगळ्या योजनांची बेरीज करून त्यांनी हा आकडा फुगवलेला आहे, त्यामुळे त्यातून सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही. पीक विम्याचं मोठं संरक्षण शेतकऱ्यांना मिळत होतं, मात्र जे ट्रिगर काढून टाकले त्याच्यामुळे ते संरक्षण सुद्धा मिळालं नाही आणि त्यामुळे एक प्रकारची निराशा ही शेतकऱ्यांची झालेली आहे. जी जमीन खरवडून गेल्यात, विहिरी भरून गेलेल्या आहेत, रोजगार हमीच्या अंतर्गत मोफतपणाने ते काम करून द्यायला पाहिजे, या अनेक मागण्या आहेत. दिव्यांगांसाठी बच्चूभाऊ अनेक वर्षापासून लढतायत, हजारो हजारो दिव्यांग बांधव आलेले आहेत, त्यांच्यासाठीच्या त्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यांना ॲड्रेस करण्याची गरज आहे. सरकारला माझी विनंती आहे की चर्चेने प्रश्न सुटतात हे आम्हाला मान्य आहे, परंतु केवळ चर्चेची गुऱ्हाळं लावायची, समित्या नेमायच्या आणि काल हरण करायचं असं सुद्धा होता कामा नये. बच्चूभाऊंबरोबर ऑलरेडी याच्यापूर्वी चर्चा झालेली आहे, त्यामुळे चर्चेची गुऱ्हाळं थांबवून तातडीने सरकारनं निर्णय करावा अशा प्रकारचं आव्हान सर्व शेतकरी संघटना मिळून आम्ही त्यांना करतो आहोत.
महादेवराव जानकर पण येत आहे. तुम्ही सांगा, इथून MP भावांतर योजना सुरू केली, माल कुठेही विका, कमी भावात जर हमी भावापेक्षा कमी विकलं तर उरलेले पैसे सरकार देतं. तेलंगणा 5000 रुपये एकरी देतं, नुकसान हो नाही हो सगळ्या मालाला. फक्त महाराष्ट्र सरकार काही देत नाही. अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही, मक्याचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. 2400 रुपयाचा मका 1300 रुपयाला विकावं लागतं. मग हमी भावाचा अर्थ काय? पंजाबमध्ये 90% माल शेतीमाल खरेदी केला जातं, 90% हमी भावानं, आणि आमच्या इकडे 6% पण होत नाही. सोयाबीनवाला शेतकऱ्यानं माल विकून टाकला, आता 20 दिवसानं ते खरेदी होईल, म्हणजे व्यापाऱ्याचे सोयाबीन त्या केंद्रावर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून ज्यानं सोयाबीन विकली असेल, कापूस विकला असेल किंवा मका विकला असेल, त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून त्याला मदत केली पाहिजे. 20% हमी भावावर बोनस देणार होतं सरकार, म्हणजे प्रत्येक शेतीमालावर 20% इथं हमी भावानंच खरेदी केली नाही तर 20% बोनसचं काय, या संदर्भात बोललं पाहिजे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतंय 6000 रुपये सोयाबीनला ते सांगत होते, म्हणजे हाती आलेला मालाला सुद्धा जर 500 रुपये क्विंटलनं, कुठं 1500 रुपये क्विंटलनं आणि कुठंतरी वखरपट्टीच करावं लागली. त्याच्यावर आम्ही पाहतो ते सोयाबीन काळाच्या कामाचीच राहिली नाही. अशा अवस्थेमध्ये त्याला दुष्काळाचे पैसे भेटले नाही आणि शेतीमालाला भाव पण भेटत नसेल तर दुहेरी हत्या आहे. एका हातून एक तलवार दुहेरी तलवार चालवली आहे. एकानं निसर्गानं मारला गेला आणि दुसऱ्यानं भावानं मरताय शेतकरी. त्याच्यामुळं आता आम्ही शेती तुमच्या व्यवस्थेमुळं, तुमच्या धोरणामुळं मेल्यापेक्षा आम्ही रस्त्यावर येऊन मरायला तयार झालेलो आहोत.
तिथं आम्ही एक एक चिणून चिणून मारल्यापेक्षा, मरत असल्यापेक्षा रोज 12-13 आत्महत्या असतं, रोज 12-13 आत्महत्या होत आहे. आम्ही कापा म्हटलं तर तुम्हाला मिरची लागली, रोज मरतोय तर तुम्हाला काही वाटत नाही. कापा म्हटलं का लोकशाही आठवतो तुम्हाला, संविधान आठवतोय, आणि रोज मरतोय त्याचं तुम्हाला काही आठवत नाही. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही ही लढाई आरपारची लढणार आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर तातडीनं लक्ष घातलं पाहिजे. 4 ते 5 वाजेपर्यंत आम्ही त्यांना वेळ देणार आहोत, त्याच्या आत हा निर्णय घेणं महत्त्वाचं आहे.
10:30 वाजता सह्याद्रीमध्ये बैठक बोलावलेली आहे.
10:30 वाजता जी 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 बैठक होणार आहे त्याच्यामध्ये तुमचं कोणी प्रतिनिधी पाठवणार आहे का? राजू शेट्टी म्हणा किंवा महादेव?
नाही, तिथं पाठवून काही फायदाच नाही ना. माझं काय म्हणणं आहे, आम्ही त्यांना अ आणि बीची मी लिस्ट पाठवलेली आहे. काल मी द्वारे CM साहेबांना पण SMS केला मी, त्यांनी कबूल केलं की बाबा इथून जर आम्ही उद्या 1-1.5 लाख लोक इथं येणार आणि आम्हीच तिकडे गेलो आणि दोघं तिकडे तिकडे जाणार, दोघं इकडे राहणार, तर तो निर्णय होणार नाही. त्यांनी त्याच्यासाठी आम्ही तिकडे जर गेलो तर इकडला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आम्हाला तिथं जाता आलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मीटिंग निवड आम्ही सांगितलं जसं मीटिंग करून मग फक्त समित्या नेमून आम्ही काही थांबणार नाही आहे. आम्हाला निर्णय लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय तुम्ही काय निर्णय घेता आमच्या मागणीवर ते लेखी स्वरूपात पाठवा, तुमचं प्रतिनिधी पाठवा, आम्ही त्याच्यावर चर्चा करू. आम्हाला योग्य वाटलं तर योग्य निर्णय आम्ही घेऊ.
आता पुढचा टप्पा कसा आहे आता?
ठीक आहे. आता इथून आम्ही सरळ नागपूरकडे निघतोय. आम्ही 4-5 वाजेपर्यंत वाट पाहू, नाहीतर मग सरळ सरळ रामगिरीच्या दिशेनं निघू.
पोलिसांनी परवानगी दिलेली आहे का तुम्हाला नागपूर शहरामध्ये
पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.
परवानगीचा काय विषय आहे? आत्महत्येची काय सरकारनं थोडी परवानगी दिली आहे?
नाही ट्रॅक्टर मोर्चा काढला?
नाही, असं कसं काय परवानगी? आम्ही लोकशाही मार्गाने ट्रॅक्टर मोर्चा काढणं काही याच्यासाठी वेगळ्या परवानगीची काय गरज आहे? कुठली गरज आहे याची?
हो, किती दिवसाच्या
तुम्ही बाकीचे सगळ्या धार्मिक उत्सव होतं त्याच्या काय परवानगी असतं का? नवरदेव जेव्हा राशी निघतं 2-2 3-3 हजार घेऊन घोड्यावर, तेव्हा काय परवानगी असतं का? मग सरकारलाच परवानगी. रोज नवरदेव निघतंय कुठं ना कुठं, त्याची बगर परवानगीचं चालतंय.
भाऊ, तुम्ही किती दिवसाच्या तयारीत आलेले आहात?
भाऊ, किती दिवसाच्या तयारी?
आम्ही जेथपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमची तयारी आहे. आम्ही सगळं बंदोबस्त घेऊन आलेलो आहोत आणि आता 3 टप्प्यात आमचं आंदोलन येईल. बरोबर आम्ही जे प्लॅनिंग केलं आहे ते छत्रपतीचा शिवाजी महाराजच्या गनिमी काव्यानं आम्ही समोर जाऊ. अतिशय व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कमी समजू नये शेतकऱ्याला. शेतकरी एकदा पेटला ना, कारण त्याला हे कळून चुकलं का शेतीत मरण नाही, धोरणामध्ये मरण आहे. आणि धोरणं बदलले तर शेती चांगलीच आहे, ती काळी माय चांगली आहे. एका दाण्याचे लाख दाणे तयार करतं, हजार दाणे करतं. शेतकरी मेहनतीत कमी पडत नाही, धोरणात कमी पडतंय. आणि धोरणच एकदा दुरुस्त झाले तर शेतीसारखा चांगला व्यवसाय होऊ शकत नाही.
मेंढपाळ बांधव पण येणार आहे सगळे एकूण, मच्छीमार पण येणार आहे.
शासनाचे प्रतिनिधी आपल्याला भेटायला जर आले तर आपल्याकडून कोण कोण नेते म्हणजे शेतकरी?
हो, किती संख्या पाहिजे?
तिथे आता ऑन the spot कोणी सगळेच आमचे सगळेच नेते जे आहे, मी मग नाव सांगितलं, अजितदादा असेल, राजूजी शेट्टी असेल, सगळेच, वामनराव चटप असेल, तुपकर असेल किंवा पोहरेजी, विजय जांधियाजी, महादेवराव जानकर असेल, हे सगळ्यांना घेऊनच चर्चा करू ना. आणि आम्ही हे 4-5 जण चर्चा घेणार नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही, त्यांचा विश्वासघात होणार नाही. आम्ही आलं तरी इथं काही आमचं काही झालं तरी पर्वा नाही आम्हाला, पण शेतकऱ्याचा, मजुरांचा, शेतमजुरांचा विश्वासघात होऊ नये. शेतमजुरांची मागणी आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र मंडळ झालं पाहिजे. सगळ्या जातीचे मंडळ केले, मजुराचं एकही मंडळ नाही. ते विषय आम्ही घेतलेले आहे आणि महत्त्वाचे आहे. हे कसं आहे, ह्या अर्थकारणाशी संबंधित आहे, याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी वारंवार आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आहे ना. तुम्ही सांगा, स्वातंत्र्याच्या पूर्वी आम्ही स्वातंत्र्यासाठी आंदोलन केले आणि स्वातंत्र्य भारतामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नये म्हणून आंदोलन करावं लागतं. फरक काय दोघांमध्ये? ही अवस्था का निर्माण होते?
भाऊ, काल तुम्ही म्हटलं होतं की आमचे ट्रॅक्टर अडवले जातात. दुसरीकडे ज्या ठिकाणी सभा तुमची नागपुरात होती, तिकडे 500 पेक्षा अधिक पोलिसांनी कालच बंदोबस्त लावलेला आहे.
नाही, त्यांनी काय केलं, आम्हाला जी जागा पहिले घेतली होती आम्ही, तेव्हा त्यांना दबाव आणलं आणि त्यांना ना हरकत दिली होती, पण ते रद्द करायला लावली.
मेंढ्या पण अडवलेल्या आहेत.
पुन्हा मग आम्ही दुसरी जागा पाहिली, ती जागा त्यांना पोलिसांना वाटलं का इथं जर हे गेले तर मग आपला प्रॉब्लेम होईल. मग पुन्हा त्यांनी सांगितलं का जुनीच जागा तुम्ही घ्या. म्हणजे आम्ही 4 आतापर्यंत पत्र दिलं, स्मरणपत्र, आम्हाला परवानगी द्या म्हणून महासभेची, त्यांनी परवानगी दिली नाही आणि तेच तिकडे काळ्या करते. म्हणजे मला वाटते पोलीस डिपार्टमेंटच्या हातीच आता बीजेपीचा झेंडा द्यावा लागेल इथल्या आयुक्ताच्या. हे घे बाबा बीजेपीचा झेंडा आणि आता पोलिसाचा झेंडा काढून हा झेंडा घेऊनच काम कर, अशी अवस्था आहे.
भाऊ, इगतपुरीचे शेतकरी आपल्याला निवेदन घेऊन या ठिकाणी आले, शेतीचा काय प्रश्न आहे?
इगतपुरीचे शेतकरी आलेले आहे, सकाळी भेटले ते. त्या तालुक्यात, इगतपुरी तालुक्यात फक्त 20% जमीन शिल्लक राहिली शेतकऱ्याची, आणि ते 20% म्हणजे पूर्ण तालुक्यात जर 40,000 हेक्टर जमीन असेल तर त्याच्यातले 35,000 हेक्टर जमीन सगळ्या कंपनीला वाटून घेतली शेतकऱ्याची, शेतकऱ्याजवळून काढली. पहिला तालुका आहे हा महाराष्ट्रातला, शेतकऱ्याची एकही जमीन त्या तालुक्यात एकही एकर राहणार नाही. आणि आता कुंभमेळाव्यात अर्धी उर्धी जमीन घेऊन घेणार आणि शेतकरी उपाशी, म्हणजे शेतकऱ्याला मारूनच काही करायचं आहे. शेतकरी हा मारासाठीच ठेवला आहे गव्हर्नमेंटनं.
कांदा उत्पादक शेतकरी पण याच्यात खूप उद्ध्वस्त झालेला आहे.
हा कांदा उत्पादक असेल सगळेच घेतले. आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर फिरलो ना तर हापूस आंब्यापासून कांदा उत्पादक, केळी उत्पादक, काजू उत्पादक, मी चौथ्या वर्गात काजू खाल्ले होते, मला वाटलं बम सुखी राहत असेल हा शेतकरी, तर तो इतका दुखी आहे. मी या कोकणात गेल्यावर माहीत पडलं, त्यांच्या वाड्यात गेलो, त्यांच्या शेतात गेलोय, काही कोणी चांगलं नाही कोणताही. ऊसवालापासून आमचा सोयाबीन कोरड होतं त्याच्यापेक्षा मरतो हो. आता पाणी जास्त आलं तरी मरतोय तो, नाही आलं तरी मरतोय. दूध उत्पादक शेतकरी आहे. ठीक आहे.
भाऊ, आता जी मदत जाहीर झालेली आहे त्या
मदतीमध्ये विविध निकष टाकण्यात आले आहेत. समजा कर्जमाफी जाहीर झाल्यावर अशा कठोर काही निकष टाकले तर ते मान्य असतील का?
नाही नाही, कठोर माझं काय म्हणणं आहे का, जो नोकरीवर आहे त्याला देऊ नका, आमचं म्हणणं आहे. नोकरीवाल्याला द्यायची गरज नाही आहे. जो मोठा उद्योगपती आहे, ज्याचे आता अजितदादाला कर्जमाफीची गरज आहे का, बच्चू कडूला गरज आहे का? नाही आहे. मला 70,000 रुपये महिना रिटायर झाल्यावर आमदारकीचा भेटतं, मग मला गरज नाही आहे ना. हे माझं काय म्हणणं आहे का, गरीबातल्या गरीब शेतकऱ्यापर्यंत ते गेली पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. पण ते आमचे बावनकुळे फार्म हाऊस म्हणतात. आता लोक शेतातच घर बांधतात पश्चिम महाराष्ट्रात अर्धे अधिक, म्हणजे शेती करासाठी, तर त्यांचा वेगळा काहीतरी अर्थ होत आहे. त्यांना आम्ही ते समजून सांगू का हे घरच आहे, ते लीडर लोकांसारखं ती वेगळी अवस्था नाही आहे ते. <laughs> चला आता.